नमस्कार, Tarun Bharat Live मी पंकज आपले स्वागत करतो. ज्या सणाची आपण सर्वच जण उत्सुकतेने वाट बघत असतो तो सण म्हणजे होळी धुळीवंदन. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आपण सर्वच जण हा सण अगदी आनंदात साजरी करतो. परंतु बरेच वेळेस रंग खेळत असताना तो आपल्या डोळ्यात जाऊन आपल्याला इजा देखील होतात. तरी या धुलीवंदनात आपण आपल्या डोळ्यांची कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे याबाबत आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. यासाठी आज आपल्यासोबत इथे आहेत नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर धर्मेंद्र पाटील सर.
नमस्ते.
नमस्कार.
नमस्कार.
Tarun Bharat Live तुमचे स्वागत आहे.
नमस्कार.
सर, तुम्ही काय सांगणार या धुलीवंदनाबाबत? जो आता सण येणार आहे तर डोळ्यांना आपल्या इजा न झाली पाहिजे, तर याबद्दल आपण कशी काळजी घेतली पाहिजे हा सण साजरी करतो?
होळी हा आनंदाचा सण आहे. बरेच लहान मुलं आपल्या घरी होळी रंग पिचकारीने साजरा करून एकमेकाच्या अंगावर धूळ चे रंग उडवून साजरा करतात. परंतु अशातच काही रुग्ण आमच्याकडे गेल्या 20 वर्ष आहे, तर काही रुग्ण असे अचानक येतात, काही मुलं, तरुण कॉलेजातली मुली, की डोळ्यात रंग गेला. तर मला असं वाटतं सर्वप्रथम आपण नैसर्गिक रंग जे आहेत त्या रंगांचा आपण वापर केला पाहिजे. जे आहे म्हणजे आपण रासायनिक रंग जे म्हणतो आपण ते रंग टाळले पाहिजे. रासायनिक रंगांमध्ये बऱ्याचशा वेळा कसं असतं की सिलिका, शिसे अशा विविध त्यात केमिकल्स असतात. ते केमिकल्स आपल्या डोळ्यांसाठी खूप घातक असतात आणि डोळा इतका नाजूक अवयव आहे की याच्यामध्ये अगदी बारीक धुळीचा कण देखील सहन होत नाही का त्या मान्य नसतो. त्याच्यामुळे डोळ्याला जर आपण डोळ्यात रंग गेला, केमिकल रंग गेला, तर डोळ्याला इजा पोहोचू शकते.
सर, नक्कीच. जसं तुम्ही आता म्हणालात की नैसर्गिक रंगांचा आपण वापर केला पाहिजे, केमिकल रंगांचा वापर करू नये, तर सर याचा परिणाम आपल्या डोळ्यांवर काय होतो? जे केमिकल रंग आहेत, हा रंग खेळत असताना याचा परिणाम आपल्या डोळ्यांवर?
ते तर कसं आहे की जसं डोळ्यात एखादी फॉरेन बॉडी, जसं मी म्हटलं मातीचा कण देखील आपण सहन करत नाही, तसं या डोळ्यांमध्ये जर आपल्याला रंग गेला तर तो आपल्या काळ्या बुबुळाला, ज्याला आपण म्हणतो नेत्रपटल जे म्हणतो आपण त्याला, स्वच्छ मंडळ जे असतं ज्यातून आपण बघतो, त्याच्यावर जखम होऊ शकते. कॉर्नियल अल्सर, आम्ही आमच्या भाषेत त्याला कॉर्नियल अल्सर असं म्हणतो, कारण तो त्या रंग त्या काळ्या बुबुळात चिपकतो आणि आपल्या डोळ्याचा जो काळा भाग आहे, तो बुबुळ जे आहे त्याला तो इजा करून त्याला जखम देऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्याला दृष्टीमध्ये बाधा येऊ शकते, आपली दृष्टी कमजोर होऊ शकते. त्यासोबतच मेबोमायटीज म्हणजे पापण्यांच्या ज्या ग्रंथी असतात त्या ग्रंथींचा देखील आजार होतो. दुसरी गोष्ट की जास्त जर प्रमाणात तुम्हाला डोळ्यात रंग गेले असतील, केमिकल रंग, तर कालांतराने डोळा आपला हा त्याला प्रतिबंधात्मक उपचार करण्यासाठी जे काही पेशी असतात, अश्रूंच्या पेशी, त्या देखील तिथे नष्ट होतात आणि डोळे कोरडेपणा येण्याची देखील शक्यता दाट असते.
त्याच्यावरती उपाय म्हणून आपल्याला काय काय करता येईल, ते रंग डोळ्यात गेल्यावरती उपाय म्हणून?
सगळ्यात आधी तर आपण सगळ्यात महत्त्वाचं मानलं पाहिजे की प्रतिबंधात्मक उपाय म्हणजे जेणेकरून आज आपण जे काही जनजागृती करतो किंवा केमिकल रंग न वापरणे, नैसर्गिक रंग वापरणे, हा एक प्रतिबंधात्मक सगळ्यात आधीचा उपाय. दुसरी गोष्ट, आपण जर दुर्दैवाने आपल्या डोळ्यात असा काही केमिकल रंग किंवा साधा रंग किंवा कुठला एखादी पदार्थ आपल्या डोळ्यात गेला तर सर्वात आधी तर आपले डोळे 10 ते 15 मिनटं स्वच्छ थंड पाण्याने धुवावेत. डोळा चोळू नये, कारण डोळ्यामध्ये कुठलीही वस्तू गेली तर शक्यतो ते वरच्या पापणीच्या आड लपून राहते, ते डोळ्यांच्या डॉक्टरांशिवाय कोणाहीकडूनही निघत नाही. त्याच्यामुळे खूप चोळून काढण्याचा प्रयत्न जर आपण केला तर उलट आपल्या काळ्या बुबुळाला जखम वाढत राहते, कारण जितक्या वेळा आपल्या डोळ्याची उघडझाप होते तितक्या वेळा तिथे काळ्या बुबुळाला जखम होते, ॲब्रेजन होतं, कॉर्नियल अल्सर तयार होऊ शकतो. त्याच्यामुळे डोळे थंड पाण्याने धुणे आणि तात्काळ आपल्या जवळच्या नजीकच्या नेत्ररोग तज्ज्ञांना आपण दाखवून सल्ला घेऊ शकतो त्यांच्या पद्धतीने.
डोळ्यांवर तर त्याचा परिणाम होतोच, परंतु आपल्या त्वचेवरही त्याचा परिणाम दिसून येतो, तो कशा प्रकारे असतो, त्याचा काय परिणाम होतो?
हो, कसं आहे की केमिकल रंग हा जसा डोळ्याला घातक आहे तसा जेव्हा आपण म्हणतो की कातडीला घातक आहे, कातडीला देखील तुम्हाला ॲलर्जी येते त्याची, बऱ्याचशे आपली जी रॅश म्हणतो आपण, कातडी लाल होते, तर कातडी ही डोळ्यापेक्षा थोडी जाड असते, त्याच्यापेक्षा आणखी डोळा नाजूक असतो. तर जशी कातडीला देखील रॅश येते, लालपणा येतो, पुरळ येते, तशी डोळ्याला देखील ती ॲलर्जी येऊ शकते. म्हणजे दोघं ॲट ए टाईम डोळ्याच्या परिसरातही देखील आपल्याला तशा इजा दिसू शकतात. ह्या इजा पण आपण थोडासा सौम्य प्रकार त्याला टाळू शकतो. कसं की जसं आपण आता धुलीवंदन आपलं होळी खेळायला चाललो, रंग उडवायला चाललो, तर आपण आपल्या चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावलं पाहिजे की डोळ्याच्या आजूबाजूला भोवती आणि पूर्ण चेहऱ्याला, की जेणेकरून आपल्याला जरी रंग लागला तरी तो जास्त काळ आपल्या चेहऱ्यावर टिकणार नाही किंवा तो सरकून जाईल, निघून जाईल, असं रंग होऊन जाईल बा.
तर सर, याच निमित्ताने तरुणांना तुम्ही धुलीवंदनाबद्दल म्हणजे काय सल्ला देणार की धुलीवंदन कशा प्रकारे आपण साजरी केलं पाहिजे? जसे अगोदर करायचे आणि आता ज्याप्रमाणे साजरी होतं त्याच्यात खूप मोठा फरक आहे. तर तुम्ही काय सांगणार की आपण तो कशा प्रकारे तरुणांनी तो साजरा केला पाहिजे?
बरोबर. बघा, आता आपण पेपरात वाचत असतो वृत्तपत्रामध्ये की सातपुडा पर्वतामध्ये आता होळीचा सण आदिवासी बांधव साजरा करतायत, परंतु त्यांच्याकडनं काही आपल्याला घेण्यासारखं आहे की ते नैसर्गिक रंग वापरून होळीचा सण साजरा करतात, नृत्य करून सण साजरा करतात, गोडधोड करून तो सण साजरा करतात. तर तरुणांना किंवा समाजात मी एकच आवाहन करू इच्छितो की याच पद्धतीने आपण नैसर्गिक रंग वापरून किंवा गोडधोड करून, नृत्य करून आपण होळीचा सण साजरा करू शकतो. तसंच जेव्हा आपण घरात पिचकारी आणतो लहान मुलांसाठी, बंदुकीची पिचकारी असते, तेव्हा आईंनी थोडं लक्ष घातलं पाहिजे. घरात दोन छोटे भावंडं असतील तर ते रंग एकमेकाला त्या पिचकारीने उडवतात, पण कदाचित त्या पिचकारीचा जो फोर्स असतो तो जास्त असू शकतो आणि लहान बाळाच्या डोळ्यामध्ये ते पिचकारी रंग उडवल्यास देखील नैसर्गिक रंग जरी असला तरी त्या पिचकारीच्या फोर्सने त्या बाळाच्या डोळ्याला इजा होऊ शकते. तसेच बरेचसे लहान मुलं काय करतात की फुग्यामध्ये पाणी भरतात, त्यात रंग टाकतात आणि तो फुगा चालत्या वाहनावर जो माणूस जातो त्याच्या अंगावर मारतात. दुर्दैवाने जर त्याच्या डोळ्याला जर लागला तर त्या काउंटर प्रेशरने डोळ्याचा मागचा पडदा जो आहे त्याला सूज येऊ शकते. त्याला आम्ही आमच्या भाषेत बर्लिंग इडिमा असं म्हणतो. तर ती सूज जर तशी आली तर त्याला दृष्टी धोक्यात येऊ शकते अशा व्यक्तीच्या. त्यामुळे लहान मुलं, तरुण यांनी आपल्यापेक्षा आपल्या समोरच्या, आपल्या कलिगच्या, आपल्या मित्राची काळजी घेणं जास्त गरजेचं आहे.
धन्यवाद सर, आपण दिलेल्या माहितीबद्दल. बघत रहा Tarun Bharat Live Jalgaon.